अशा विषयांवरही या बैठकीत चर्चा झाली. निवडणूक आयोगानं देशातल्या सहा राज्यांमध्ये एस आय आर अर्थात मतदार यादी सखोल तपासणी आणि सुधारणा प्रक्रियेला मुदतवाढ दिली आहे. तामिळनाडू आणि गुजरातमध्ये चौदा डिसेंबरपर्यंत, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि अंदमान निकोबारमध्ये अठरा डिसेंबरपर्यंत तर उत्तर प्रदेशात सव्वीस डिसेंबरपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आली आहे. केरळ वगळता अकरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये एस आय आरची आज शेवटची तारीख होती. इटलीचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री अँटोनिओ ताजानी आणि केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल आज मुंबईत FICCIनं आयोजित केलेल्या इटली इंडिया व्यावसायिक मंचावर उपस्थित होते. दोन्ही देशांमध्ये जलद गतीनं द्विपक्षीय संबंध दृढ झाले असल्याचं पियुष गोयल यांनी नमूद केलं. भारत इटली दरम्यान गेल्या आठ महिन्यातली ही तिसरी बैठक आहे असं सांगत भारत युरोपीय महासंघ यांच्यातल्या मुक्त व्यापार कराराबद्दल भारत कटिबद्ध असल्याचं गोयल म्हणाले. हा मुक्त व्यापार करार दोन्ही बाजूंसाठी न्याय्य, समान आणि समतोल तरतुदी असलेला असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दोन्ही बाजूंसाठी लाभदायक असा करार करण्यासाठी भारत पूर्ण प्रयत्न करेल अशी ग्वाही त्यांनी दिली. युरोपीय महासंघातला इटली हा भारताचा महत्त्वाचा भागीदार आहे असं गोयल म्हणाले. भारत आणि इटली यांच्यात नवोन्मेष, संरक्षण, वाहन उद्योग, क्रीडा, संस्कृती अशा विविध क्षेत्रात आर्थिक सहकार्याला गती देण्यावर दोन्ही नेत्यांनी भर दिला. दोन्ही देशातले द्विपक्षीय संबंध दृढ करण्यासह जागतिक स्पर्धेत एकत्रित उपक्रम राबवण्यासाठी इटली उत्सुक असल्याचं ताजानी यांनी सांगितलं. यावेळी दोन्ही देशांच्या विविध कंपन्यांदरम्यान सामंजस्य करारही करण्यात आले.